हां, रायगड जिल्ह्यातील महाडच्या सावित्री पूल दुर्घटनेनंतर राज्यातील अनेक धोकादायक आणि जीर्ण पुलांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. अशातच रायगड जिल्ह्यातील नागोठणे या ठिकाणचा जो नागोठणे ते वरवटणे या नावाने ओळखला जाणारा हा पूल आता सध्या अखेरची घटका मोजतोय. या गावचे आणि पंचक्रोशीतील नागरिक आपल्यासोबत व्यथा मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, काय नाव तुमचं? काय या पुलाचा धोका संभवतोय? काय हा पूल कधी बांधलेला आहे आणि काय पार्श्वभूमी आहे आणि सध्या परिस्थिती काय? नाव काय?
माझं नाव किशोर वामन म्हात्रे. मी वरवटणेचा रहिवासी आहे. गेली 450 ते 500 वर्षापूर्वीचा हा ऐतिहासिक शिवकालीन ब्रिज आहे आणि या ब्रिज पाहता त्या ब्रिजचे दगडने दगड निघालेले आहेत. पाठपुरावा चालू आहे. माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांकडे सुद्धा पत्रव्यवहार केला. त्या पुलाचे प्रशासकीय मान्यता मिळाली, पुलाचे टेस्टिंगसुद्धा नेली. त्याच्यानंतर उदयजी सामंत असतील पालकमंत्री, त्याच्यानंतर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा केला. परंतु पुरातन खात्याने या पुलाला विरोध केला आणि हा पूल बांधकामास म्हणजे बांधकाम करण्याचा थांबला गेला आणि या पुलाचा लवकरात लवकर बांधकाम व्हावं, कारण का दळणवळणासाठी किंवा या पंचक्रोशीतील रायगड जिल्ह्यातील बरीचशी गावं तालुक्यात जोडले गेलेले आहेत. या पुलावरूनच जरी मुंबई दिल्लीवरून लोकं आली तरी मॅपवर आले तरी या पुलावरच निघाले जातात आणि जाण्या येण्याचा मार्ग सोयीस्कर हा असल्यामुळं माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री नितीनजी गडकरी साहेब असतील, त्याच्यानंतर रवींद्र चव्हाण साहेब असतील, उदयजी सामंत असतील, यांनी या पुलाकडे लवकरात लवकर लक्ष टाकायला पाहिजे. आणि या मतदारसंघाचे सुद्धा आमदार असतील त्यांनी डोले उघडून पाहायला पाहिजे. लवकरात लवकर हा ब्रिज व्हायला पाहिजे. सर्व या येथील जनतेची मागणी आहे. पूल जर झाला तर दुर्घटना टळेल, नाहीतर कालावधी असा आहे की या पुलावरून अनेक विद्यार्थी शाळेमध्ये जातात परिसरातील, त्याच्यानंतर अनेक वाहने या पुलावरून जातात, मोटारसायकल असतील, फोर व्हीलर असतील, सायकल्सवर असतील, चालतसुद्धा या पुलावरून जातात. कारण का सोयीस्कर मार्ग, शॉर्टकट मार्ग हाच ब्रिज असल्यामुळं या पुलाची लवकरात लवकर दुरुस्ती व्हावी ही आमची मागणी आहे.
आपण अतिशय बघतोय की कळकळीनं सरकारला विनंती करतायत, आक्रमक भूमिका देखील मांडतायत या ठिकाणी ग्रामस्थ. दादा, काय नाव तुमचं? रोज या पुलावरून तुम्ही ये जा करता, नागरिक ये जा करतात, काय सध्या पुलाची परिस्थिती आहे?
माझं नाव एकनाथ ठाकूर आहे. मी वांगणी ग्रामपंचायतीचा माजी सरपंच आहे.
आम्ही सर्व या विभागातील आजूबाजूचे ग्रामस्थ वारंवार या पुलाच्या नवीन बांधकामासाठी शासनाकडे विनंती केलेली होती, परंतु अजूनही या पुलाचं बांधकाम झालेलं नाही. तुम्ही बघता या पुलाचे दगड न दगड निघालेले आहे, पुलाला चिरा गेलेले आहेत. अतिशय म्हणजे दुर्घटना होण्याची शक्यता आहे. जसं महाडला सावित्री नदी पुलावर झालेलं तसंच या ठिकाणी होईल की काय अशी आम्हाला भीती निर्माण झालेली आहे. आमच्या आजूबाजूच्या गावातील शाळकरी मुलं याच पुलावरून जातात. आता जाता येताना फक्त मोटरसायकल येऊ शकतो आणि एकच कार येऊ शकते, दुसरी गाडी येऊ शकत नाही. अशी ही या पुलाची अवस्था झालेली आहे. नव्याने बांधकाम व्हावं अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.
ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. दादा, काय नाव तुमचं आणि काय सांगाल, तुम्ही अनेक दशकं या पुलावरून जाता, काय या पुलाविषयी माहिती आहे?
गोकुल महादेव पाटील माझं नाव, वरवटणा गावचा मी रहिवासी. इंग्रजांच्या अगोदर हा पूल इथला नवाब मुरुडचा सिद्धी जोहर त्याची मुलगी ह्या वरवटण्यात दिली होती. राजवाडा अजून आहे बघा, चला असा चेक करा. तर तिच्याकरता ती रस्त्याने इकडे जाईत होती, नागोठण्याला येत होती, तिचा सोन्याचा पंजन पडला. त्याकरता तिने हट्ट धरला तिच्या पित्याजवळ, म्हणजे सिद्धी जोहर नवाब, त्यांनी हा अंडा कवटा या असा करून हा पूल त्या कारकिर्दीत बांधला. म्हणजे शिवाजी ह्याच्या इंग्रजांच्या पण अगोदरचा. आता त्याची काय गॅरंटी संपली आहे, कधी तो कोसळल गॅरंटी सांगता नाही, फार मोठा अपघात होईल.
बाबा, रोयाला बाबासाहेब आंबेडकर एका केससाठी गेले होते, ह्या पुलाचा वापर केला होता कारण असं म्हणतात, ते काय माहिती आहे का?
ती बाबासाहेब गेले असतील ह्या पुलावून, हे आहे.
बाबासाहेब गेले होते,
हां,
काय तुमची सरकारकडे मागणी?
त्वरित नवीन पूल तयार करायला पाहिजे. त्याची होल बिल मारले सगळे, चेक केलेला आहे. आणि एक असा काय होतं, सरकारने याच्याकडे त्वरित लक्ष देऊन लोकांची ही समस्या मिटवायला पाहिजे त्वरित, नाही तर अपघात होणार ही निश्चित.
एकूणच आपण बघतोय की गावकऱ्यांच्या मागणीनंतर या ठिकाणी पुलासाठी आवश्यक असलेलं स्ट्रक्चर ऑडिट असेल किंवा इतर काही ज्या खुणा आहेत त्या या ठिकाणी मारल्याचं म्हणतायत. मात्र या पुलाकडं अद्यापही दुर्लक्ष असल्यानं जीवघेणी दुर्घटना होण्याच्या अगोदर या ठिकाणी भक्कम असा उपाय या ठिकाणी व्हावा आणि पुलाचं मजबूतीकरण व्हावं, पूल नव्यानेच बांधावा अशी जोरदार मागणी येथील ग्रामस्थ करताना दिसत आहेत. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.